कर्जत तालुका कामगार पक्षातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक अक्षदा मंगल कार्यालय, कशेळे येथे पार पडली. पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळाराम पाटील यांनी ठाम भूमिका जाहीर करताना पक्षावर नाराज आहेत त्यांना एकदा विचारा, अन्यथा त्यांच्याशिवाय पक्षाची घोडदौड सुरू झालेली असेल, असाही इशारा देण्यात आला. त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे विधानसभा माजी आमदार बाळाराम पाटील, पक्षाचे जिल्हा चिटणीस सुरेश खैर, युवा मोर्चा अध्यक्ष देवानंद पाटील तसेच तालुका चिटणीस श्रीराम राणे, जिल्हा बँक संचालक तानाजी मते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रकाश प्रभाकर फराट आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि साधारण मार्च एंड किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला पोलादपूरचा आपला दौरा जो मेळावा आहे तो घ्यायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आपण आता जमलात, आज इथं असलेली इथं नसलेली नावं सूचित करा. एक पंधरा जणांची पंधरा एक जणांची टीम करा, सगळ्या तुमच्या पाचही जिल्हा परिषद मतदारसंघ कव्हर करा. शहर कर्जत शहर असेल किंवा माथेरान असेल, नेरळ असेल, व्यवस्थितरित्या कव्हर करून जे कुणी इच्छुक असतील त्यांना बरोबर घेऊन तेव्हा आपल्याला चालायला लागेल. जी मंडळी तुझ्या संपर्कात आहे आणि वेगवेगळी कारणं सांगते त्यांना एकदा स्पष्टपणानं विचारा. येत असतील तर त्यांच्यासह, नसतील तर त्यांच्याशिवाय आपल्याला वाटतं चालावी लागणारच आहे. आता आपण पहिल्या बैठकीला भाई आले, दुसऱ्यांदा आपण तिकडं माथेरानच्या पायथ्याशी बैठक घेतली, तिसरी बैठक आपली बाजार समितीत झाली आणि आजची चौथी बैठक आहे. त्याच्यामुळे याच्यापेक्षा जास्त आणखी वेळ घालवण्यात काही अर्थ नाहीये. ज्यांचा काही वेगळा विचार असेल तर ती गोष्ट स्पष्ट झाली तर निदान ते त्यांच्या बाजूनं काम करतील, आपण आपल्या परीनं काम करू, जे काय व्हायचं ते होईल. पण त्याला आता काही इलाज नाहीये. आपण वाटला तर मला फोन लावून दे, मी बोलतो, पण आता आपल्याला निर्णय हा घ्यावाच लागेल. काय असेल तुमच्या मनामध्ये तर बोलायला हरकत नाही, किंवा जेव्हा तुम्ही दौऱ्याला जाल आता नावं घ्या, दौरा करून टाका, काय होतंय काय नाही बघा. कारण विधानसभेला काय सांगितलं आणि काय झालं, ह्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, तो विषय आपण झालं ते झालं, ते मागं सोडून पुढचा कामकाज, पुढचा पाऊल आपल्याला टाकायचा हा निर्णय आपण घेतलाय. आपण जेवढे दिवस जास्ती घालवू तेवढा आपण आपला नुकसान करू अशी परिस्थिती आहे. तर त्या दृष्टिकोनातून आजच्या बैठकीमध्ये आता आपण नावं घ्या, एक लिस्टिंग करा आणि कोण कोण जाणार, कधी जाणार तो दौरा तुम्ही ठरवा. दोन दिवसामध्ये काय होळीच आहे, दोन दिवसामध्ये दौरा करून घ्या आणि होळीनंतर एक बैठक आपण आयोजित करूया. त्याच्यामध्ये जे असतील त्यांच्यासह पुढचा प्रवास मार्गस्थ करायचा. मग कोणाचं जिनियन कारण असेल तर ठीक आहे, नाही तर उगाच आपला साखरपुडा आहे आणि इकडं आहे आणि तिकडं आहे सांगणाऱ्यांची त्या मीटिंग नंतर वाट बघू नका. ज्याला यायचं ते येतील, ज्याला नसेल यायचं ते कितीही तुम्ही थांबलात तरी तुमची वेळ घालवाल, तुमचं नुकसान कराल, ते त्यांच्या.